आज अचानक सोने चांदीच्या बाजारात एक बातमीने खळबळ उडवली, ज्यामुळे सोने चांदीच्या भावात प्रचंड घसरण पाहायला मिळाली आहे. एक बातमी जी ऐकून तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. या बातमीमुळे यांनी काल सोनं खरेदी केलं आहे ते लोक आता रडत आहेत आणि ज्यांना खरेदी करायचं आहे ते इतके खुश झाले आहेत की काय विचारायचं नाही. ज्यांनी आधी सोनं की खरेदी केलं ते आता प्रचंड नाराज झाले आहेत आणि ज्यांना आज खरेदी करायचं ते अत्यंत खुश झाले आहेत, कारण की भावामध्ये इतका प्रचंड बदल झालाय आणि ज्याला कारण ठरलंय एक धक्कादायक बातमी. एक बातमी जी सारा बाजारामध्ये ज्यांनी खळबळ उडवली होती, एक अशी बातमी आली की ज्यामुळे आजचे ताजे भाव अक्षरशः तोंडावर पडले. पाच मिनिटापूर्वीच नवीन भाव जाहीर झालेले आहेत. आजच्या ताज्या भावात कितीची उलटफेर झाली आहे? आजचे अठरा कॅरेटचे भाव काय आहेत? आजचे बावीस कॅरेटचे भाव काय आहेत? आजचे चोवीस कॅरेट सोन्याचे भाव काय आहेत? आज चांदी किती रुपये प्रति किलोने विकली जात आहे? हे भाव पाहिल्यानंतर ज्यांनी आधी सोनं खरेदी केलं होतं ते लोक अक्षरशः रडणार आहेत, कारण की पाच मिनिटापूर्वीचेच नवीन भाव जाहीर झाले, ज्यामुळे ज्यांना आज, उद्या, ज्यांना आता पुढे सोनं खरेदी करायचे त्यांच्यासाठी खरंच ही महत्त्वाची बातमी ठरणार आहे. एक बातमी ज्याने संपूर्ण देश हादरला, ज्याने सराफा बाजारात अक्षरशः इतकी गर्दी झाली की ट्रॅफिक जॅम झालं. काय बातमी आली होती, काय बातमी आली की ज्यामुळे सोने चांदीचा जो भाव आहे तो अक्षरशः गडगडला आहे. आजचा ताजा भाव नेमकं काय आहे, बातमीमागचं कारण नेमकं काय आहे, कशा पद्धतीने ही बातमी आली होती, या बातमीचा परिणाम येणाऱ्या काळात कसा होणार आहे, दोन हजार सव्वीसमध्ये सोन्याच्या भावाचं कसं राहणार आहे, सरकारने या बातमीमुळे काय निर्णय घेतला आहे. तुम्हाला जर सोनं आत्ता जर खरेदी करायचं असेल, तुम्हाला आज, उद्या, परवा सोनं खरेदी करायचं असेल किंवा लग्नासाठी येणाऱ्या काळासाठी तुम्हाला सोनं खरेदी करून ठेवायचं असेल तर तुम्ही ते कधी खरेदी करायला पाहिजे, की बातमी नेमकं काय आली, चला जाणून घेऊया. अतिशय महत्त्वाची माहिती. जर तुम्हाला सोने खरेदीमध्ये फायदा मिळवायचा असेल तर नक्की हा व्हिडिओ पहा, कारण की या व्हिडिओतले दोन मिनिटं तुमचा लाखोंचा फायदा करू शकतात, हे गॅरंटी देऊन आम्ही सांगतो. सोन्या चांदीच्या बाजारामध्ये एक बातमी वाऱ्यासारखी पसरली. हे बातमी जी ऐकल्यानंतर संपूर्ण देशाच्या पायाखालची जमीन सरकली. सोने चांदीचे भाव असे पडले की ज्यांनी काल सोनं खरेदी केलं होतं ते लोक आता रडत आहेत आणि ज्यांना आज खरेदी करायचं आहे ते आता हसत आहेत. तुम्ही पाहिलं असेल सोन्या चांदीचे भाव जर आपण ऑक्टोबरमध्ये बघितले तर वाढायला हळूहळू सुरुवात झाली होती. साधारणपर्यंत ही जी वाढ होती ही दिवाळीपर्यंत अगदी व्यवस्थितपणे सुरू होती. सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव हजार रुपये प्रति तोळ्यापासून सुरू झालेली ही वाढ, सोन्याची वाढ एक लाख चौतीस हजार रुपये प्रति तोळ्यापर्यंत दिवाळीच्या दिवसापर्यंत गेली होती. पण त्यानंतर जी भावाला घसरण लागली ती अत्यंत भयानक होती, ज्यामुळे एक लाख चौतीस हजार रुपयापर्यंत गेलेलं सोनं एक लाख दहा हजार रुपयापर्यंत आलं होतं. सोन्याची हालचाल व्यवस्थित सुरू होते, पण अचानक ही बातमी वाऱ्यासारखी पसरली जी आज सकाळी आली, जी ऐकून काल ज्यांनी सोनं घेतलं ते रडायला लागले आहे आणि ज्यांना आज सोनं खरेदी करायचे ते प्रचंड खुश झाले आहेत. पाच मिनिटापूर्वीच या बातमीचा परिणाम म्हणून आजचे ताजे भाव जे आहेत ते अक्षरशः पडले आहेत. सोने चांदीचा नवा भाव पाहिल्यानंतर ग्राहकांच्या चेहऱ्यावर हसू आलं आहे, पण आधी खरेदी केलेले लोक आता रडू लागले आहेत. पण घटना काय घडली आहे, आपण ती बातमी म्हटलं काय आहे, त्या बातमीचा परिणाम काय होणार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजचे ताजे सोन्याचे भाव काय आहे, का लोक आज हसू लागले आहेत.
पहा, बातमी अशी आहे जी आली होती एका व्यक्तीच्या बाबतीत ज्यांचं नाव आहे डोनाल्ड ट्रम्प. आता डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आहेत. आता तुम्ही म्हणाल अमेरिका आणि भारतातल्या सोन्याच्या मार्केटचा काय संबंध आला? तर पहा, अमेरिका म्हणजेच ट्रम्प यांनी सोन्यावर तीस टक्के टॅरिफ लावण्याचा प्रयत्न केला होता. तीस टक्के टॅरिफ म्हणजे तीस टक्के टॅक्स लावण्याचा प्रयत्न केला होता. आता ज्यामुळे आज सकाळी सराफा बाजारामध्ये मोठी खळबळ उडाली होती. सोन्यावर जर तीस टक्के टॅक्स लावला तर सोन्याची किंमत ही तीस टक्क्यांनी वाढली असती. म्हणजे एक लाखातवर जर सोनं असेल तर एक लाख तीस हजार रुपयांचं सोनं हे झालं असतं, जे फक्त अमेरिकेच्या निर्णयामुळे सोन्याच्या भावात गती आली असती, सोनं विकत घेणाऱ्यांना प्रॉब्लेम आला असता. आता तुम्ही म्हणाल अमेरिकेने जरी टॅक्स लावला तर आपल्या देशावर काय परिणाम होणार? तर पहा, अमेरिकेसोबत जर बघायला गेलं तर भारत, रशिया, चीन अशी देश आहेत की जिथे सगळ्यात जास्त सोनं जे आहे ते विकत घेतलं जातं, जिथे सोन्याचा सगळ्यात जास्त साठा आहे, सोन्याची डिमांड सर्वाधिक असते. मग अशा देशांना जर तीस टक्के महाग जर सोनं विकत घ्यावं लागलं तर याचा अर्थ तुम्ही सोने कशा पद्धतीने जाईल याचा एक अंदाज लावू शकता. त्यामुळे आंतरराष्ट्रीय स्वजी सोन्या चांदीचं मार्केट होतं ते अतिशय कडाडलं होतं त्या एका निर्णयामुळे. आता हा जे वातावरण बनलं ते वातावरण अतिशय वेगळं झालं होतं. अखेर नरेंद्र मोदी साहेब यांनी मोठा निर्णय घेतला आणि त्या निर्णयामुळे या टॅरिफला त्यांनी जुमानलं नाही. टॅरिफ लावण्याचा त्यांनी विचार केला होता. अक्षरशः मोदींनी निर्णय घेतला ज्यामुळे ट्रम्प झुकले. जेव्हा काल रात्री ही बातमी आली होती तेव्हा अचानक सोन्याचे भाव तीन हजार रुपये अठरा कॅरेटचे, चोवीस कॅरेटचे चार हजार रुपयांनी अशा पद्धतीने वाढले होते. पण मोदींनी अचानक सकाळी सकाळी तो निर्णय घेतला आणि ट्रम्प यांना उत्तर देत कसल्याही प्रकारचा टॅक्स तुम्ही लावता येणार नाही असा निर्णय त्यांनी घेतला. असल्यामुळे खरंच हा भारताचा एक प्रकारे विजय झाला असं म्हणता येणार आणि भारत झोपला नाही, अमेरिकेमुळे अक्षरशः एक प्रकारे विजय झाला असं म्हणता येणार. त्यामुळे कसल्याही प्रकारचा टॅक्स आता लावता येणार नाही. मग हा जो टॅक्स लावण्याचा विचार अमेरिकेने केला होता तो त्यांच्या चांगला झालाय असं आल्यासारखं दिसून आलं. कारण की जर या टॅक्सचा निर्णय झाला असता तर भारतात भाववाढ झाली असती. मोदींच्या मुत्सद्देपणामुळे हे प्रकरण जे आहे ते तिथेच थांबलं आणि ज्यामुळे काल संध्याकाळी ज्यांनी सोनं घेतलं होतं त्यांची आता अगदी ससेहोलपट झाली आहे. त्यांनी महाग सोनं खरेदी केलं कारण की कालची ही बातमी होती, त्या बातमीनंतर सोन्यामध्ये प्रचंड उसळी आली. पण आज सकाळी मोदीं म्हणजे जाहीर झाल्यानंतर अक्षरशः सोनं इतकं आपटलं की ज्यामुळे ग्राहकांची गर्दी झाली. मग आता अठरा कॅरेटचा आजचा ताजा भाव काय आहे, चोवीस कॅरेटचा ताजा भाव आजचा काय असणार आहे, बावीस कॅरेटचा ताजा भाव आजचा काय असणार आहे?
अमेरिकेच्या टॅक्स वाढवण्याच्या धमकीला न घाबरता भारत सरकारने मोठा निर्णय घेतल्यामुळे अमेरिकेला झुकावं लागलं आणि भारताने एक नवीन सोने बिल लागू केलं आहे. हे सोने बिल लागू केल्यामुळे आता सोन्या चांदीच्या किमतीमध्ये मोठा फरक पडला आहे. गेल्या दोन महिन्यात सोन्याने सर्व मागील विक्रम मोडले होते. लोक सोन्याचे दर कधी कमी होतात, सोनं स्वस्त कधी होईल याची वाट पाहत होते.
दिवाळीच्या काळात सोन्याचे दर गगनाला भिडले होते, त्यानंतर काही दिवस ते उतरू लागले. पण आज जे घडले ते अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कारण नवीन सोने बिलाची बातमी जाहीर झाल्यानंतर गेल्या सहा महिन्यात जेवढे दर खाली आले नव्हते तेवढे एकाच दिवसात आले आहेत. त्यामुळे आजचे सोन्याचे दर पाहून तुम्हाला मनस्वी आनंद होईल. आजचे अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचे दर ऐकल्यानंतर तुम्ही इतके उत्साहित व्हाल की लगेच सोनं खरेदी करण्यासाठी जाल, कारण सोन्या चांदीचा अखेर मूल्यांकनाचा फुगा फुटला आणि त्यातल्या त्यात भारत सरकारने नवीन सोने बिल लागू केले आहे, जे दोन हजार सव्वीसमधील सोन्याच्या मूल्याशी संबंधित आहे. एक जानेवारीपासून सोन्याचे दर कसे बदलणार या संदर्भात सोने बिलाच्या या निर्णयाची बातमी आली, ज्यामुळे सोन्याचा भाव अक्षरशः नियंत्रणात आला आहे. मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या मूल्याने लोकांना त्रास दिला होता. काही तज्ज्ञ लोक म्हणत होते की सोनं आता दीड लाखाच्या वर जाईल, तर काही लोक दोन लाखांच्या पार होईल असे म्हणत होते. तेव्हा सोनं आभाळाला गवसणी घालत होते. पण अचानक नवीन सोने बिलामुळे संपूर्ण बाजाराचे स्वरूप बदलून गेले आहे. मग आजचे सध्या सोन्याचे दर किती आहेत, चांदीचे दर किती ते मी सांगेनच, पण मग सोने बिलाने सोन्या चांदीवर कशा प्रकारे प्रभाव टाकला आहे, दोन हजार सव्वीसमध्ये दर किती रुपयांनी राहतील, दोन हजार सव्वीसमध्ये असं काय होणार आहे की ज्यामुळे लोक आजच खरेदी करायला धावत आहेत. पहा, तुम्हाला जर तुमच्या लग्नासाठी, विविध समारंभांसाठी किंवा गुंतवणुकीसाठी जर सोनं विकत घ्यायचं असेल तर तुम्ही ही माहिती पूर्णपणे पाहून घ्या. पहा, सर्वात आधी आपण चांदीचे वर्तमान दर पाहतोय. एक ग्रॅम चांदीचा जो दर आहे तो पंधराशे चोपन्न रुपये प्रति ग्रॅम आहे. त्यानंतर दहा ग्रॅम चांदी एक हजार पाचशे चाळीस रुपयांत मिळणार, तर एक किलोचा आजचा चांदीचा भाव एक लाख चोपन्न हजार रुपये असणार. आता सगळेजण ज्याची वाट पाहत आहात तो म्हणजे सोन्याचा दर. अठरा कॅरेट सोन्याचा जो दर आहे एक ग्रॅम वजनाचा तो आहे नऊ हजार चारशे साठ रुपये प्रति ग्रॅम. तोच अठरा कॅरेट दहा ग्रॅम सोन्याचा दर बघायला गेलं तर तो आहे चौऱ्याण्णव हजार सहाशे रुपये. त्यानंतर बावीस कॅरेट सोन्याचा दर जो आहे तो एक ग्रॅमसाठी नोगिलहट एक ग्रॅमसाठी अकरा हजार तीनशे रुपये प्रति ग्रॅम. तोच बावीस कॅरेट दहा ग्रॅमचा दर असेल एक लाख तेरा हजार. चोवीस कॅरेट सोन्याचा दर बघायला गेलं तर एक ग्रॅमसाठी बारा हजार चारशे रुपये आणि दहा ग्रॅम चोवीस कॅरेटचा दर आज बघायला गेलं तर एक लाख चोवीस हजार रुपये आहे. सोन्या चांदीच्या दरामध्ये आता अमेरिकेतून एक धक्कादायक बातमी आली होती. भारताला त्यांनी दबाव टाकण्याचा प्रयत्न केला होता, पण नरेंद्र मोदी, भारताचे पंतप्रधान, यांनी अखेर त्यांची जी धमकी होती किंवा त्यांचा दुधाला होता तो जुगारून लावला. अखेर मोदी झुकले नाही, मोदींनी स्पष्ट उत्तर दिलं आणि त्यामुळेच आज सोन्याच्या बाजारामध्ये एक मोठी उलथापालथ पाहायला मिळाली. तर तुमचं नेमकं काय मत आहे, येणाऱ्या काळात सोन्याचे भाव कसे असू शकतात, तुम्ही खरेदी करणार आहात, विकणार आहात, नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.